बिरसा मुंडा सभागृह कोका येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन कार्यक्रम साजरा करण्यात आला. भालेराव बहुउद्देशीय संस्था भंडाराच्या वतीने बिरसा मुंडा सभागृह कोका या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता दरम्यान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून नरवीर टेकाम उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीमध्ये सामाजिक कार्यकर्ता गणेश गाढवे, आकाश मेश्राम उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भालेराव बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष श्याम भालेराव, आशिष सिडाम, सूरज सेंद्रे, उमंग चौधरी, अमित चौधरी, मयूर रंगारी, खुशाल हातझाडे, सौरभ चौधरी, अभिजित ठाकरे, श्रीधर हातझाडे, रमेश सिडाम, प्रकाश कुमरे, हरिश्चंद्र नेवारे आणि इत्यादी मान्यवर उपस्थित होते.